बातमी आहे देहू येथून. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या तीनशे सदतीसाव्या पालखी सोहळ्याला आज देहूमधून सुरुवात होत आहे. लाखोंच्या संख्येने वारकरी येथे उपस्थित होतात. या सोहळ्याला राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्राताई पवार, मावळचे खासदार श्रीरंग अप्पा बारणे, आमदार सुनील शेळके, रोहित पवार, माजी मंत्री बाळा भेगडे उपस्थित आहेत. या मान्यवरांच्या हस्ते पूजन होणार आहे. याच बातमीचा आढावा घेतला आहे आमचे विभागीय संपादक रोहित खरगे आणि भानुदास हिवराळे यांनी. पाहुयात. अतिशय भक्तिभावात हा सोहळा सुरू आहे. पाहू शकता येथे टाळ मृदुंगांच्या जयघोषात विठ्ठलाचे नामस्मरण करून हा सोहळा पार पडत आहे.
कोरोनानंतर दोन वर्षानंतर वारी बंद होती आणि आज तिसरं वर्ष आहे आणि या वारीचं आज देहूमधून प्रस्थान होणार आहे. आपण पाहू शकता पाठीमागं हे सगळी तयारी या कशा प्रकारे सुरू आहे. इथं सगळे भाविक भक्त इथं ह्या श्री संत तुकाराम महाराज संस्थान या मंदिराच्या पाठीमागं नदीवरती या चंद्रभागेच्या तीरी हे सगळे भाविक हे वारकरी इथे जमलेले आहेत आणि थोड्याच वेळात या दिंडीचं इथून प्रस्थान होणार आहे आणि त्यानंतर या दिंडीला सोहळ्याला सुरुवात होणार आहे. अतिशय भक्तिभावात भक्तिभावामध्ये या सगळा कार्यक्रम सुरू आहे आणि थोड्याच वेळात या ठिकाणावरून हे पालखी प्रस्थान देहूमधून निगडीकडे होणार आहे. कॅमेरामन भानुदास शिवराळसह रोहित खरगे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.